नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, त्या संदर्भात मी आपल्याला हा व्हिडिओ देत आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन अभियानातील गुणांकन पद्धतीबाबत एक अपडेट आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने एक प्रस्तावनेमध्ये आपल्याला दिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसमध्ये राबवण्यात आलं होतं आणि दिना दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अभियानाच्या संदर्भात आपल्याला यापूर्वीच सोळा दहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामध्ये निकष दिलेले होते आणि या गुणांकन निकषामध्ये काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या दृष्टीने काय बदल आहेत ते याच्यात देणे देण्यात आलेले आहेत. तर शासन निर्णयामध्ये प्रस्तावित केलेले शाळा गुणांकनाचे निकष हे सर्व शाळा व्यवस्थापन आणि शाळा प्रकार यांना यथास्थित लागू होत नसल्याचं संदर्भ क्रमांक दोनच्या प्रस्तावात नमूद केलं आहे. त्यानुसार शासन निर्णयातील काही विशिष्ट गुणांकन निकष होत लागू होत नाही, त्या शाळांचे गुणांकन केवळ त्यांना लागू होणाऱ्या निकषांच्या गुणांच्या आधारेच करण्याबाबत आणि अशा शाळांनी प्राप्त केलेले गुण टक्केवारीत रूपांतरित करून त्या टक्केवारीच्या आधारे मूल्यांकन करण्याबाबत निर्णय घेण्यात येत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काही शाळांना काही निकष लागू होत नाही, मात्र जेवढे निकष लागू होतात त्या निकष लागू होण्याच्या टक्केवारीचं प्रमाण काढलं जाईल आणि त्या प्रमाणात त्यांना ते गुणदान केलं जाईल. दुसरा महत्त्वपूर्ण बदल असा आहे की शैक्षणिक संपादनूक क एक या घटकामध्ये विद्या विषयनीय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता पग तपासताना म्हणजे पॅटच्या तपासताना इयत्ता पहिलीच ते आठवीसाठी लागू आहे. त्यामुळे विनाअनुदानित आणि सेल्फ फायनान्सला या शैक्षणिक वर्षात आपण पॅट ऐवजी सी सी ई संपादनूक पातळीचा विचार करावा असं यात नमूद आहे. कारण की आपण पहिली ते आठवीला विनाअनुदानित आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांना पॅट चाचणीचे प्रश्नपत्रिका दिल्या नव्हत्या, म्हणून सी सी ईचे गुणांकन विचारात घ्यावेत. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीचे निकाल नववी आणि अकरावीचा सत्र एकचा दोनचा निकाल आवश्यकतेनुसार तपासण्यात यावा आणि त्यानुसार हे जे सं शैक्षणिक संपादनूक क एक या घटकाचे गुणांकन करण्यात यावे असे यात नमूद करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वपूर्ण बदल आहे. या दोन्ही बदलांच्या अनुषंगाने पुढील काळात मूल्यांकन होणार आहे. तर सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी या मूल्यांकनाच्या बदललेल्या पद्धतीबाबत समजून घेणं आवश्यक आहे. लवकरच या संदर्भात मूल्यांकनाच्या का कामकाज सुरू होणार आहे. एकोणावीस तारखेपर्यंत मुख्याध्यापकांनी माहिती भरून अंतिम करायची आहे. त्यानंतर पुढील काळामध्ये लगेच आपल्याला केंद्रस्तर, तालुकास्तर, जिल्हास्तर जे पण मूल्यांकन होईल, विभागस्तर, राज्यस्तर हे सुरू होणार आहे. तर हा ही अपडेट आपल्याला द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.